नमस्कार, माझे नाव हर्षदा अंकुशराव राठोड. माझा विषय आहे की आपला महाराष्ट्र केमिकलयुक्तपासून केमिकलमुक्त झाला पाहिजे. म्हणून हा जो सनज आयुर्वेदिक ब्रँड आहे, त्यांनी 300+ ब्रँड आपल्याला उपलब्ध करून दिले आहेत. त्याच्यातून हा अकाई सोना हा त्यांचा जबरदस्त ब्रँड आहे. हे आपल्या शरीरात जे केमिकल असतात त्यांना पूर्णपणे डिटॉक्स करण्याचं काम हे अकाई सोना करतो. हे काही औषध नाही आहे, टॉनिक नाही आहे, हे फक्त एक फ्रूट सप्लिमेंटरी आहे. हे पूर्णपणे 15 बेरींच्या अर्गापासून बनलेलं आहे. जसं की acai berry, blueberry, blackberry, noni berry, strawberry ह्यांच्या अर्गापासून हे अकाई सोना बनवलेलं आहे. तर हे आपल्या शरीरावर कसा काम करतो हे तुम्हाला मी एका डेमोद्वारे दाखवणार आहे. तुम्हाला माहितीच आहे की आपले शरीर पूर्णपणे पाण्याने बनलेलं आहे आणि आपल्या शरीरात 70% पाणी आहे. हा आपला शरीर आहे असं तुम्ही समजा. आणि आपण जे केमिकल खातो ह्याला आयोडीन म्हणतात. नाही, हे एक केमिकल आहे आणि आपण ना केमिकल कोणत्या ना कोणत्या मार्फत आपण खातो. जसं की आपल्या पोटात केमिकल फळांमार्फत जातं, व्हेजिटेबलमार्फत जातं. आता तुम्ही म्हणाल की डॉक्टरनी तर म्हणलं आहे आम्हाला की तुम्ही फळ खा, व्हेजिटेबल खा, परत अजून काही त्या फळा व्हेजिटेबलपासून तुम्हाला प्रोटीन मिळेल. पण तसं नसतं, कारण आपण सगळे शेतकऱ्यांची पोरं आहोत आणि आपल्याला सगळ्यांना माहितीच असणार आहे. साधं तुम्हाला एक वांग्याचं उदाहरण देते. आपण जर शेतात जाऊन बघितलं तर ते वांगं एवढूस असते आणि त्याला धडाधडा इंजेक्शन टोचल्या का मग ते सकाळी मार्केटमध्ये जायला रेडी असतो. कारण त्या वांग्यात ना अल्प प्रमाणात तरी केमिकल असतात आणि ते आपल्यालाच भोगावं लागतं. म्हणजे आजकालची आधुनिक शेती हे पूर्णपणे रसायनावर चाललेली आहे आणि हे आपल्या शरीरातून केमिकल डिटॉक्स करण्याचं काम मात्र हे अकाई सोना करू शकतो. हा एक केमिकल आहे आणि हा आपल्या शरीरात टाकला तर आपल्या शरीरात बघा अशी प्रक्रिया आपल्या शरीरात होते. आपल्या शरीरातला जो पाणी आहे तो एकदम काळं होऊन जातं आणि आपण जर ह्याच्यावरनं काही अन्न खाल्लं तर ते अन्नसुद्धा काळे होऊन जातात. समजा आपण उदाहरणार्थ आपण भात खाल्ला तर जो भात आहे ना आपल्या शरीरात जाऊन विष बनून जातं आपल्या शरीरात, कारण हे केमिकल एक प्रकारचं विषच आहे आणि ह्या केमिकलचा आणि पाण्याचा संपर्क आला की आपल्या शरीरात विष होऊन जातं. आणि हा जो आपण खाल्लेला भात आहे त्याचा पण तुम्ही कलर बघा. त्या विष जसा असतो तसाच तो तांदूळ पण झालेला आहे, कारण आपल्या शरीरात एक प्रकारचं विष तयार झालेलं आहे, बघा तुम्ही. आणि ह्या विषला प्रतिसाद करण्याचं काम मात्र हे अकाई सोना करू शकतो. हा अकाई सोना मी आपल्या शरीरात टाकला तर बघा बघा, आपल्या शरीरातलं पाणी त्याच्या मूळ स्वरूपात येऊन जातो आणि आपण जो खाल्लेला अन्न आहे तो पण, हा तांदूळसुद्धा पूर्णपणे वाईट झालेला आहे, कारण हा पूर्ण कमाल ह्या आयुर्वेद अकाई सोन्याचा आहे. आणि हा जे लोक आजारी नाहीत किंवा जे लोक निरोगी आहेत त्यांनीसुद्धा हा अकाई सोना घेतलाच पाहिजे, कारण आपल्या पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्याला कोणताही आजार होऊ नये म्हणून हे अकाई सोना आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे. धन्यवाद.